lalita marathi kitchenमध्ये आपले स्वागत.
आज आपण मुळ्याचे परोटे बनवणार आहोत. त्यासाठी मुळ्यांना धुवून, शिलून, किचून घेऊ.
आता मुळ्यांना किचल्यानंतर आपोआप पाणी सुटते, त्यासाठी मुळ्यांच्या किचाला हाताने पिळून घेऊ. मुळ्याचे परोटे बनवण्यासाठी लागणारी सामुग्री: गव्हाचे पीठ 100 ग्रॅम, चणाडाळीचे पीठ 50 ग्रॅम, ज्वारीचे पीठ 50 ग्रॅम, तांदळाचे पीठ 50 ग्रॅम, गरजेनुसार कोथिंबीर, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या, जिरे मोठा चमचा, हळद छोटा चम्मच, चवीनुसार मीठ. आता मिक्सरमध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, जिरे मोठा चमचा, 8 ते 10 लसूण पाकळ्या, गरजेनुसार कोथिंबीर वाटून घेऊ. आता परोठ्याचे पीठ मळून घेऊ. किचून घेतलेला मुळा, वाटलेले मसाला, गव्हाचे पीठ 100 ग्रॅम, चणाडाळीचे पीठ 50 ग्रॅम, ज्वारीचे पीठ 50 ग्रॅम, तांदळाचे पीठ 50 ग्रॅम, हळद छोटा चमचा, चवीनुसार मीठ. मुळ्यामध्ये नैसर्गिक पाणी असते, म्हणून पीठ मळत असताना पाणी घालू नये. हळूहळू पीठ मळून घ्यावे. जर पीठ असट झाले तर थोडे गव्हाचे पीठ घालून पीठ लाटण्यायोग्य करून घ्या. पिठाचा गोळा घ्या, त्याला पोळपाटावर घेऊन अलगद हाताने पोळी लाटून घ्या. परोठा लाटताना पोळपाटाला चिटकू नये म्हणून थोडे थोडे गव्हाचे पीठ मधून मधून लावा. त्यानंतर गरम तव्यावर परोठा भाजून घ्या. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तूप किंवा तेल लावून घ्या. आता आपण परोठासोबत खाण्यासाठी पुदिना चटणी बनवू. त्यासाठी मिक्सरमध्ये पुदिना गरजेनुसार, कोथिंबीर गरजेनुसार, हिरवी मिरची, 2 पाकळ्या लसूण, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, चिंच गरजेनुसार घालून वाटून घेऊ. गरमागरम मुळ्याचे परोठे आणि पुदिन्याची चटणी सोबत वाढू.
lalita marathi kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.